अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे दर्श अमावस्या म्हणजे चैत्र अमावस्या. तर या चैत्र अमावस्या दिवशी प्रत्येक महिन्यातील जी अमावस्या असते तर ती अमावस्या ही माता लक्ष्मीला समर्पित असते. बघा, आपण दिवाळीमध्ये जे लक्ष्मीपूजन करतो तर ते लक्ष्मीपूजन ही अमावस्या दिवशीच असतं. तर माता लक्ष्मीला समर्पित असे अमावस्या असते, याच्यामध्ये वाईट असं काही नसतं. त्याचबरोबर आपल्यात जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो निघून जाण्यासाठी असे काही उपाय तुम्हाला या अमावस्या दिवशी करायचे आहेत. बघा, बऱ्याच वेळेस आपल्या घरात अडचणी असतात, सतत काही ना काही अडथळे येत असतात, तर त्याच्यासाठी अमावस्या दिवशी उपाय केलेले खूप चांगले असतात. तर बघा, आज मी तुम्हाला चैत्र अमावस्या दिवशी दही भाताचे 5 उपाय सांगणार आहे. तर त्यापैकी तुम्ही कोणतेही उपाय करू शकतात. पितृदोष, वास्तुदोष निघून जाण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, आपल्याच काही चुकांमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो, तर तो दूर कसा करायचा, त्याच्यावर काय उपाय करायचे आहेत, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, सर्वात पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे की अमावस्या दिवशी 12च्या दरम्यान एक गौरी घ्यायची आहे आणि त्यावर तूप आणि 2-4 कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याच्यावर थोडासा दही भात टाकून गौरीवर दही भात थोडासा टाकायचा आहे आणि आपल्याला ओम पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः असं म्हणून आपल्याला ती गौरी बाहेर घरात पूर्ण फिरवून आपल्या बाहेर ठेवायची आहे. नंतर दुसरा उपाय वास्तुदोष दूर करण्यासाठी. बघा, ज्यावेळेस आपल्या घरात वास्तुशांती ती केली जाते तर त्यावेळेस आग्नेय दिशामध्ये कोपऱ्यात वास्तुपुरुष म्हणून असं एक पद्धत आहे. मग आप कुठे आहे कुठे नसते असं बऱ्याच ठिकाणी असतं. तर तिथे तुम्हाला दही भाताचा आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला दही भाताचा नैवेद्य तिथेही दाखवायचा आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय म्हणजे घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की थोडा थोडा दही भात घ्यायचा आहे आणि तो गॅलरीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि नंतर गॅलरीमध्ये नाही तर जिथे तुम्हाला जागा आहे त्या कोपऱ्यामध्ये थोडा थोडा दही भात तुम्हाला ठेवायचा आहे आणि नंतर पक्षी खातील या ठिकाणी गॅलरीमध्ये नेऊन तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर चौथा म्हणजेच काय करायचं आहे की आता बघा, पितृदोष बऱ्याच जणांना पितृदोष, प्रखर पितृदोष लागलेला असतो. तर काही ना काही कारणामुळे जेणेकरून आपल्या आधीच्या पिढीकडून किंवा आपल्याकडून पितरांची काही सेवा राहिलेली असते, आपण पितरांना स्मरण करत नाहोत, पितरांची आपण सेवा काहीही करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला प्रखर पितृदोष लागत असतो. तर त्याच्यासाठी पितृदोष घालवण्यासाठी हा उपाय तुम्ही अमावस्या दिवशी आवर्जून करा. बघा, पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कावळ्याला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 12च्या आत तुम्हाला कावळ्यासाठी दही आणि भात एखाद्या म्हणा ह्याच्यावर प्लेटमध्ये घ्या किंवा एखाद्या पेपरवरी घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याने गोल वर्तुळ काढून घ्यायचं आहे. म्हणजे तो दही भात ठेवण्याच्या आधी पाण्याने गोल वर्तुळ तुम्हाला काढून घ्यायचा आहे. बघा, आपण देवासाठी ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो त्यावेळेस चौकोनी गोलाकार चौकोन करतो आणि नंतर नैवेद्य ठेवतो. पण पित्रासाठी ठेवताना तुम्हाला गोल वर्तुळ करायचा आहे आणि पाणी फिरवायचं आहे आणि त्याच्यावर तुळशीपत्र ठेवून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे की तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू द्या, आमच्याकडून काही चूक भूल झाली असली तर माफ करा आणि तुमचं स्मरण आम्हाला सदैव राहू द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या लेकरावर आणि आमच्यावर सदैव राहू द्या, अशी आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि तो नैवेद्य तुम्हाला कावळा खाऊन जाईल असं कुठेही तुम्ही गच्चीवर ठेवा, मोकळ्या पटांगणात कुठे तर समोर घरासमोर ठेवा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे झाले 4 कारणं, म्हणजे दही भाताचे 4 उपाय. त्याचबरोबर 5वा उपाय म्हणजे तोही वास्तुदोषासाठीच आहे. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे अमावस्या दिवशी आज संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळात तुम्हाला दही भात घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. पूर्ण घराभोवती तुम्हाला म्हणजे घरातल्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला दही भात घेऊन फिरायचा आहे आणि तो दही भात घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर यायचा आहे. आणि जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजापाशी येऊन तुम्हाला असा तो दही भाताची जी वाटी आहे तुमच्या हातात, तर ती पूर्ण असं गोल सर्कल व्हावं असं आपल्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे. बघा, 7 वेळेस असं तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरतून तुम्हाला 7 वेळेस उतरून घ्यायचं आहे. आणि नंतर तो दहीभात तुम्ही पत्र्यावर ठेवा, जेणेकरून कोणताही पक्षी येऊन तो खाऊन जाईल, कावळा येऊन खाऊन जाईल. बघा, ज्यावेळेस हा दहीभातात जो दहीभात ठेवलेला आहे तो जर कावळ्यानं जर स्पर्श केला, कावळ्यानं जर खाल्ला तर आपल्या पितरांनी तो खाल्ल्यासारखा होतो. आपले पित्र प्रत्यक्षात आपले पित्र येऊन ते दहीभात खाऊन जातात आणि आपला पितृदोष कमी व्हायला हळूहळू मदत होत असते.
असेच हे लहान छोटे मोठे तुम्ही उपाय अमावस्या दिवशी आवर्जून करायला पाहिजेत, जेणेकरून आपल्या जीवनात जे काही अडचणी आहेत, जे काही संकटं येत असतात. बघा, बऱ्याच वेळेस काहीही काम हाती घेतलं तर त्याच्यामध्ये अडथळे येतात, ते काम अर्ध्यातच सोडावं लागतं किंवा काहीतरी आपण मोठं कार्य करणार असतो तर त्याच्यात एकदम अडथळा येतो आणि घरामध्ये सतत सतत व्यक्ती एखादी आजारी पडणे. बघा, घरातील जर करता धरती व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल, त्याचं सतत जर दुखत असेल तर तेही प्रखर पितृदोषाचं मोठं लक्षण असतं. तुम्ही कितीही दवाखाना करा, कितीही पैसा खर्च करा, पण त्याचा आजारपण हे काही कमी होत नसतो. तर त्याचंही एक वेगळं कारण म्हणजे तेही पितृदोषच असतो. त्याच्यामुळे आपला पितृदोष कमी व्हावा त्याच्यासाठी पैसा न घालवता तुम्हाला फक्त हे लहान छोटेसे दही भाताचे हे 5 उपाय, यापैकी कोणतेही तुम्ही उपाय नक्की आवर्जून करा आणि तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष हा हळूहळू नाहीसा होण्यास मदत होते. फक्त तुमचा विश्वास असायला पाहिजे की हां, आता मी हा आपल्या घराहून हा उतारा केलेला आहे, घरावर हा उपाय केलेला आहे, हा दही भाताचा उपाय केलेला आहे, तर माझ्या घरातील जी ह्या नकारात्मकता आहे, जी बाहेरील बाधा आहे, तर ती आता हळूहळूशी नाही होणार, म्हणजे हळूहळू नाहीशी होणार आहे आणि आमच्या घरात सकारात्मकता आणि पॉझिटिव्ह वातावरण, आनंदमय वातावरण राहणार आहे, असं तुमच्या मनात पॉझिटिव्ह विचार आले पाहिजेत. तर अशा प्रकारे जर तुम्ही सतत पॉझिटिव्ह विचार जर केले तर त्याचप्रमाणे तुमच्या घरात गोष्टी घडल्या जातात. तर असा होता आजचा व्हिडिओ अमावस्या दिवशी करायचा. तर मी विनंती करत आहे की सर्व ताईंनी आवर्जून हे उपाय नक्की करा आणि तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष हा नाहीसा करा. तर आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.